मजेत ना?
तुम्हा सर्वांचं गणपती दोन हजार चोवीस पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक हार्दिक.
स्वागत आहे.
ह्याच गोष्टीवर शेंगावरून आले घ्या.
आणि आजच्या या शेंगा लाभलेल्या आहेत
स्पॉन्सर बाय
मीरा भाईंदरच्या शाखा संघटक उज्ज्वलाताई म्हात्रे यांच्याकडून गरम गरम कुरकुरीत शेंगा. मला माझी बायको बोली शेंगा जास्त खाऊ नका, तुम्हाला खोकला होईल. मी खाल्लेला नाही कारण प्लेटलेट कमी होत्या, त्या आता वाढल्या. सार्थक म्हात्रे उर्फ बुवा एक छान असं गाण्याने सुरुवात करणार आहेत.
तुम्ही लपा फक्त.
तरी बुवांचं जोरदार स्वागत टाळ्या वाजवून करा.
घसा बसलेला आहे.
सार्थक एक मस्त की गवळण होऊन जाऊ दे.
टाळाला टाळ.
सुमेधा उठ ना जरा.
वहिनी मी ना हाताला तेल लावलंय आत्ताच.
आणि हे टाळ आलेले आहेत.
भाऊ प्लीज.
वहिनी मी शेंगांची पिशवी सांभाळते हो, मला नाही जमणार हो.
काकी.
हो काकी जावाच बोलले.
मी शेंगा खाते का, हात खराब झालेत माझे.
काका.
बोला काय तोंडात
भाजी चिरतायत.
बिजी आहेत ते शेंगदाणे खाण्यात शेंगा.
आता तर आणणार कोण? मला वाटतं आता टाळ आणायला गगनातून आशिष भाऊ नाही लगेच विमानातून, कारण त्यांचं गाणं कुठला येतो, आशिषराव आले सपनात.
पडलेलं.
काय तो गगनात आशिषराव आले सपनात, विमान उडतय गगनात, आशिषराव आले सपनात. मग आशिषराव काय म्हणतात, काय ग सुमेधा काय झाला? नाही हो आशिष, नाही रे विमान आलं ना खाली, थांब थांब जरा थांब, आधी अंथरून टाकून येतो, थांब मी. आपला आशिष गेला अंथरून टाकायला. आला आला आशिष बोलतोय काय काय आलं सुमेधा? आशिष काय आला? थांब जरा आई कचरा काढते थांब. मग आपला आशिष आला, काकी गेली, काकी आपली अंथरून एक गोदडी टाकली, ओ या इकडे. ते काका आपली भाजीच कापतात, थांब जरा. नंतर आमचे काका गेले आपले,
शौचालयाचा का
अरे बाप.
आमचे काका आपले गेले अंथरून टाकायला. झाला.
ते भाजीत हात घालू नको बेटा आता.
हा का काय काय आला?
काय नाही.
अरे फ्रीज करता पाणी संपवशील.
संपला. पूर्वा आली का
हो,
ए वा वा हा
पाणी संपला. उद्या पाणी आला पाहिजे.
उद्या पाणी नाही उद्या.
दुसरे असे मानाचे असे आपले जे मानाच्या मानाचा माणूस आलेला आहे, ज्यांना आपण मानाचा नारळ देऊन खास बोलून घेतले आहे, ते म्हणजे आपले रॉकी म्हात्रे.
गायिका गायिका.
रॉकी म्हात्रे म्हणजेच सौरभ म्हात्रे.
हो, त्यांचं कौतुक करा.
त्या
रॉकी म्हात्रेने आम्हाला मस्त ट्रॅव्हलिंग सेफ केलं.
एक तर तू तरी बोल तर मी तरी का कमऱ्यात बंद आहे.
आता आपल्या समोर खास अशी गवळण घेऊन येणार आहेत मीरा भाईंदरच्या महिला शाखा संघटक उज्ज्वलाताई म्हात्रे. या अशा कुठली गवळणचं नाव काय?
यमुनेच्या
यमुनेच्या तीरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हा त्यांचा खूपच असा आवडता असा गाणं आहे, ते आपल्या समोर घेऊन येत आहे. दादा लाईट्स ऑन, चालू स्टार्ट.
ते बोला. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी ओ, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना
ओ यमुनेच्या तीरी काल
काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी,
वाजवी बासरी, काना वाजवी बासरी,
काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी,
काना वाजवी बासरी.
बारा सोळा गोळ्यांच्या नारी, त्या नटून बोल त्या नटूनी चालल्या मथुरे बाजारी, त्याने मारला घडा माझा
बारा सोळा
माझा फोडीला घरा
फोडला घडा, हो
हो, त्याने मारला
त्यांनी
मारला घडा माझा फोडला घडा,
खडा, त्याने फोडला घडा.
त्यांनी फोडील्या घागरी.
या घाघरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी,
काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ओ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी,
काल पाहिला हरी हो.
नाही, खिडकी कडी आहे का बघत होते.
काना वाजवी तो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
यशोदा बोले बाल श्री हरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवी तो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
अजून एक कडवं आहे. हे बघा.
म्हात्रे यांचं खूप खूप आभार.
ऐकाय गाय सुमेधा गाय
दुसरी गोष्ट म्हणजे आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे
हम्म.
कोणती आहे तुला?
अमेरि
आपल्या ह्याच्यामध्ये सहभागी झालेत ना आता.
थांब.
आपल्या सह आपल्या म्हात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत पुन्हा एकदा, ज्या अमेरिकेहून रिटर्न आलेल्या आहेत, त्या म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या म्हणजेच सुमेधाताई म्हात्रे. आणि आता ते आपल्यासमोर एक छान असं गीत गाणार आहेत, सादर करणार आहेत.
सादर करतील.
दादा lights,
light.
Camera
camera on.
camera, action,
action.
कोणत्या पण
camera, focus focus focus. सुंदर असं गाणं सादरीकरण झालेलं आहे, त्याबद्दल मनापासून आभार. गाण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपल्या समोर येत आहेत. थोड्याच वेळात त्या देवाची पूजा बिजा करून गणपती बाप्पा हा पंकज ना माझ्या जास्त पंकज नको करू दे, गाणं मला व्यवस्थित बोलता येऊ दे हे प्रार्थना करतायत. आणि पूर्वा म्हात्रे
करू नको, बत्ती जाईल हा देवाची.
आले मी खास, बस नको बघू येते मला लाज.
मी केला शृंगार.
दिसते या जणू मी अप्सरा मी आज. हे मला
नाही नाही. ए नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
हा नखरे करते माझी मोरनीची चाल, गुलाबी साडी आणि दिसते मी भारी राजा काढ काढला.
काढलं. ज्याची आता खूप आतुरतेने असे वाट पाहत आहात, त्यांचं गाणं ऐकण्यासाठी सगळेजण जम जमलेले आहेत.
आतुरतेने
खूप ज- काय कोणी झालं?
गाडीवरून पण माणसं आलेली आहेत.
आणि गाडीवरून पण काय तो गाणं मी विसरलो बाबू. आता त्या म्हणजे आपल्या मंगलाताई म्हात्रे.
गप टाळ्या. वाऱ्या माझ्या परसात, माहेरीच्या सुहासाची कर बरसात, सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आई भाऊसाठी परी मन
असंच कर तयार हो.
तू बोट काढ तिथून.
खंतवत, विसरली का ग भादव्यात वर्ष झालं, माहेरीच्या सुखाला ग मन आचवल, काळ्या कपिलेची नंदा खोडकर फार, हुंग हुंगुनिया करी कशी ग बेजार,
कॅमेरावर बोट काढ बेटा. भारी बोल.
परसात पारी जात काचा सडा पडे, कधी फुल वेचायला नेशील तू गडे, कपिलेच्या दुधावर मऊ दाट साय, माया माझ्यावर दाट जशी तुझी माय, आले भरून डोळे पुन्हा गळानी दाटला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरीच्या सुहासाची कर बरसात. टाळ्या.
वा वा. एक या म्हात्रे कुटुंबियांना अजून एक महत्वाची व्यक्ती आपल्याला आलेली आहे, आपल्याकडे आलेली आहे,
इकडे.
लाभलेलं आहे
लाभलेले आहेत, त्या म्हणजे हर्षदाताई म्हात्रे. हर्षदाताई म्हात्रेबद्दल काय सांगणार, ज्या शून्यातून आलेल्या आहेत वरती. आता तुम्ही बोलाल शून्यातून कसे? प्रथम त्यांनी सुरुवात केली पाकशास्त्रापासून, ज्वेलरीपासून केली, मग ते हळू पाकशास्त्रामध्ये आले, मग ते मोदक बनवले त्यांनी.
ज्वेलरी पासून.
मोदक नंतर त्या यूट्यूबच्या फेम झाल्या, यूट्यूब नंतर त्या कॅमेरामन झाल्या, आणि आता त्या खूप मोठ्या अशा उंच अशा शिखरावर गेलेल्या आहेत यूट्यूबच्या, ज्यांनी सोशल मीडियावर खूप असं हंगामा केलेला आहे, त्या म्हणजे हर्षदाताई म्हात्रे.
इकडे इकडे आधी. टाळ्या.
त्यांचं टाळणी स्वागत.